तुम्हाला माहिती आहे का तुम्हाला आयुष्यात काय करायचं आहे? हा प्रश्न बोलायला सोपा वाटतो, पण उत्तर देताना आपल्याला तेवढंच विचारात टाकतो. लहानपणी विचारायचे, मोठं झाल्यावर काय व्हायचं आहे तुला? कोणी म्हणायचं मला डॉक्टर व्हायचं आहे, कोणी म्हणायचं मला इंजिनियर, कोणी म्हणायचं पोलीस, आणि काही जण तर अगदी ठरवूनच ठेवायचे की मी पायलट होणार, मी क्रिकेटर होणार. पण जसं जसं आपण मोठं होतो तसं तसं हे उत्तर बदलत जातं. कधीतरी लक्षात येतं की हे ठरवणं तितकं सोपं नाही, कारण आवड बदलते, गरजा बदलतात आणि कधी कधी आपला आत्मविश्वासही डगमगतो. आज खरंच किती लोकांना माहिती असतं की आपण आपल्या आयुष्यात काय करायचं आहे? काही जण ठरवतात, माझं स्वप्न आहे, काहीतरी मला मोठं करायचं आहे. पण मोठं म्हणजे नेमकं काय? पैसा, प्रसिद्धी, समाधान की दुसऱ्याचं आयुष्य बदलवणं? मी काही लोकांना प्रश्न विचारले होते, तुम्हाला काय करायचं आहे? कोणी म्हणालं मला माझा स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा आहे, कोणी म्हणालं मला आई बाबांना सुखी ठेवायचं आहे, आणि काही जण म्हणाले सांगता येत नाही, मी आणखीन शोधात आहे. आणि खरं सांगू, शोधात असणं हे देखील एक योग्य उत्तर आहे. कधी कधी आपण स्वतःवरच खूप प्रेशर घेतो. माझं वय होत चाललंय, मला अजून कुठल्या गोष्टी कळत नाहीत, सर्वजण पुढे गेलेत आणि आपण अजून विचारातच आहोत. पण प्रत्येकाची वेळ ही वेगळी असते. कोणी लवकर आपली वाट शोधतो तर कोणी थोडासा वेळ घेतो, आणि दोघंही बरोबरच असतात. कधी वाटतं माझी आवड लोकांना महत्वाची वाटेल की नाही? माझं गाणं गाणं असेल, चित्र काढणं असेल, कविता लिहिणं किंवा काही जणांना शेती करायची इच्छा असेल. लोक म्हणतात त्यात काय, त्यात काय भविष्य आहे? पण कोणी सांगितलं आहे की यशस्वी होण्यासाठी फक्त कॉर्पोरेटमध्येच नोकरी करावी लागते? खरं यश तिथे मिळतं जिथे आवड, कौशल्य आणि गरज हे तिन्ही गुण जुळतात. म्हणून एकदा स्वतःला विचारून पहा, काय केल्यावर तुम्हाला आनंद मिळतो, कशामध्ये तुमचा वेळ जातो आणि तो गेलेला वेळ कळतही नाही, कशा प्रकारचं काम केल्यावर तुम्हाला वाटतं आज आपण काहीतरी अर्थपूर्ण केलं आहे. शक्य आहे की अजून तुमचं उत्तर तयारही नसेल, पण इतकं मात्र नक्की, ते उत्तर शोधणं तुम्ही थांबवू नका. उत्तर लगेचच मिळेल असं नाही, पण रोज स्वतःशी प्रामाणिक राहिलात तर दिशाही आपोआप समोर येते.
आयुष्यात काय करायचं आहे हे तुम्हाला आजही माहिती नसेल, पण तुमच्यात ते शोधण्याची ताकद नक्की आहे. आणि जर खरं पाहिलं तर तेच तर आयुष्याची खरी सुरुवात आहे. तुम्हाला माहिती आहे का तुम्हाला आयुष्यात काय करायचं आहे? हा प्रश्न स्वतःला कधी न घाबरता विचारा, कारण उत्तर शोधणं म्हणजेच तर खरं जीवन आहे.